नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण तोंडाची चव वाढवणारी अगदी सोप्या पद्धतीने रेसिपी बनवणार आहोत. ही रेसिपी बनवण्यासाठी दोन कप गव्हाचं पीठ आपण या बाउलमध्ये घालून घेतलंय. गव्हाचं पीठ चाळणीने चाळूनच वापरायचं. आता यामध्ये एक कप बेसन पीठ घालून घेऊयात. दोन कप गव्हाच्या पिठासाठी एक कप बेसन पीठ आपण इथे वापरलेलं आहे. आता यामध्ये एक चमचा काश्मीरी लाल तिखट घालून घेतलेला आहे. तिखट तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ घालायचे. इथे मी अर्धा ते पाऊण चमचा मीठ घालून घेतलेला आहे. इथे हिरवी मिरची, लसूण आणि जिरे आणि मिठाची पेस्ट केलेली आहे ती घालून घ्यायचं. दीड चमचा ही पेस्ट मी वापरलेली आहे. एक चमचा पांढरे तीळ घालायचे. एक चमचा हातावरती क्रश केलेला ओवा घालून घ्यायचा. आता हे मिश्रण आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. पाणी घालत असताना थोडं थोड्या प्रमाणात पाणी घालायचं, म्हणजे घट्टसर गोळा मळला जातो आणि आपल्याला पाण्याचाही एकसारखा अंदाज येतो. इथे आपलं पीठ मळून झालेलं आहे. मळलेल्या पिठाला थोड्या प्रमाणात तेल लावून घेऊयात. हे पीठ जरा चिकटसर असतं, त्यामुळे तेल लावून घ्यायचं आणि एकसारखं पुन्हा मळून घ्यायचं, म्हणजे ते अजिबात हाताला चिटकत नाही. अशा पद्धतीने बघा घट्टसर गोळा मी मळून घेतलेला आहे. मळलेला हा कणकेचा गोळा आपण बाजूला ठेवून देऊयात. आता एक ताट घेतलेला आहे. या ताटामध्ये आपण मसाला तयार करून घेऊयात. इथे मी एक वाटी सुकं खोबऱ्याचा खीस घेतलाय. तव्यामध्ये घालून थोडासा आपल्याला खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हाताने याचा चुरा होईल इथपर्यंत. इथे मी अशा पद्धतीने बघा याचा चुरा करून घेतलेला आहे. आता यामध्ये आवडीनुसार लाल तिखट घालून घेऊयात. इथे मी अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट वापरलेला आहे. एक चमचा जिरे, जिऱ्याची पावडर वापरली तरी चालेल. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, एक छोटा चमचा ओवा, अर्धा चमचा पांढरे तीळ, अर्धा चमचा धने पावडर घालून घ्यायची आहे. एक ते दोन चमचे आपल्याला हिरवी मिरची, लसूण, मीठ आणि जिरे घालून केलेली पेस्ट आहे ती घालून घ्यायची. तुम्ही नुसती मिरचीची पेस्ट वापरली तरी चालेल, थोड्या प्रमाणात लाल तिखट घातलं तरी चालेल. एक छोटा चमचा हिंग घालायचा आणि अगदी थोडंसं मीठ घालायचं. मिरची बारीक करत असताना त्यामध्ये थोड्या प्रमाणात मीठ घातलेलं होतं, त्यामुळे मीठ थोडंच वापरायचं. आता हे संपूर्ण मसाले आपल्याला या खोबऱ्यामध्ये एकसारखे मिक्स करून घ्यायचे आहेत, जोपर्यंत हा मसाला ओलसर होत नाही तोपर्यंत. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने बघा मसाला ओलसर झालेला आहे. इथे आपला हा मसाला तयार झालेला आहे. आता आपण एका चाळणीला तेल लावून घेऊयात.
आता ही चाळण आपण बाजूला ठेवून देऊयात. जी आपण कणिक मळून ठेवली होती ती घेऊयात. ही कणिक जरा चिकटसर असते, त्यामुळे जरा हाताला पीठ लावायचं आणि नंतर याचे लहान लहान आकाराचे गोळे बनवून घ्यायचे. अशा पद्धतीने बघा मी एवढ्या आकाराचा हा गोळा बनवून घेतलेला आहे. राहिलेल्या पिठाचे आपण अशाच पद्धतीने गोळे बनवून घेऊयात. इथे बघा या पिठाचे चार एवढे गोळे झालेले आहेत. आता यातील एक गोळा घेऊयात. ज्या पद्धतीने आपण चपाती लाटतो त्या पद्धतीने हा लाटून घ्यायचा आहे. लाटण्याआधी याला थोड्या प्रमाणात गव्हाचं पीठ आहे ते लावून घ्यायचं. हे कणकेचा गोळा जरा चिकटसर असतो, यासाठी आपण थोड्या प्रमाणात पिठी लावूनच हे लाटून घ्यायचे. ज्या पद्धतीने आपण चपाती लाटतो त्याच पद्धतीने आपल्याला अगदी पातळसर अशी याची चपाती लाटून घ्यायची आहे. इथे आपण जो मसाला तयार करून घेतला होता तो घ्यायचा आहे आणि या लाटलेल्या चपातीवरती आपल्याला हा मसाला पसरवून घ्यायचा आहे. जरा जास्त प्रमाणामध्ये लावला तर ही रेसिपी चवीला खूप छान लागते. इथे पाहू शकता मसाला लावल्यानंतर हाताने एकसारखा प्रेस करून घ्यायचा, म्हणजे मसाला एकसारखा चिकटला जातो. जर मसाला जरा कोरडा असेल थोड्या प्रमाणात तुम्ही तेल घालून हा मसाला ओलसर करून यावरती घालू शकता. आता आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवले तशा पद्धतीने हे पूर्णपणे बंद करून घ्यायचं आहे. आता लगेच सुरीच्या सहाय्याने आपण कट करून घेऊयात. ज्या आकारामध्ये तुम्हाला लांबट गोल आकारामध्ये कट करायचे तशा पद्धतीने कट करून घ्या. मग अशी आपण तेल लावून जी चाळण ठेवली होती त्यावरती या वड्या घालून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने आपण राहिलेल्या पिठाच्याही वड्या बनवून घेतलेल्या आहेत, त्याही आपण यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलं होतं, तेही पाणी गरम झालंय. त्यावरती ही वड्याची चाळण ठेवून द्यायची आणि यावरती झाकण ठेवून द्यायचं. आता आपण राहिलेल्या पिठाची अशाच पद्धतीने वड्या बनवून घेऊयात. आता यावरचं झाकण काढलेलं आहे, ही वडी हाताला चिटकत नाहीये. आता आपण ज्या बनवलेल्या वड्या आहेत त्याही यावरती ठेवून घेऊयात. संपूर्ण वड्या मी इथे ठेवून घेणार आहे. या वड्या अजिबात चि एकमेकाला चिकटल्या जात नाहीत. आता यावरती झाकण ठेवूया आणि साधारण दहा मिनिट ही वडी शिजवून देऊयात. दहा मिनिटांमध्ये ही वडी एकसारखी शिजली जाते. आता ही वडी आपण बाजूला काढून घेऊया आणि संपूर्णपणे थंड करून घेऊयात. वडी थंड झालेली आहे. गॅसवरती एक पॅन ठेवला, त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालून घ्यायचं आणि थंड झालेली वडी आहे ती तळण्यासाठी यामध्ये घालून घ्यायची. तेलाचं प्रमाण अगदी थोडंच ठेवायचं. ही वडी भाजण्यासाठी तेल खूप लागत नाही. आता ही वडी आपण दोन्ही बाजूने खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची. चवीला खूपच छान लागणारी अशी ही कुरकुरीत लाटी वडी खाण्यासाठी तयार झालेली आहे. याच तेलामध्ये आपण राहिलेल्या वड्या आहेत त्याही तळून घेऊयात. अगदी झटपट असे घरातील अवेलेबल साहित्यामध्ये ही रेसिपी तयार होते. दिसताना जेवढी सुरेख दिसत आहे त्यापेक्षाही खाताना चवीला खूपच छान लागणारी अशी ही झणझणीत लाटी वडी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.